नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी आत्ताची सर्वात मोठी बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठे यश मिळाले. त्यामुळे या योजनेच्या माध्यमातून येणारा हप्ता नियमितपणे लाडक्या बहिणींच्या खात्यात जाणे ही मोठी जबाबदारी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सरकारवर आहे. तर परंतु गेल्या काही दिवसांपासून लाडकी बहीण योजनेसंदर्भात समोर येत असलेल्या विविध बातम्यांमुळे मोठा संभ्रम निर्माण होऊ लागला आहे. त्यातच 5 लाख अपात्र महिलांना या योजनेतून वगळण्यात आल्याची माहिती काही दिवसांपूर्वीच राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आली होती. पण आता या योजनेबाबत एक आनंदाची बातमी समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तर ते असं म्हणतात की महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे सांगितले जात आहे, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. कालच मी 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही केली आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात 8वा हप्ता जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा.